नमस्कार, कसे आहात? मजेत ना? तर आज थोडंफार अ, सांगणार आहे मी इंग्लंडमधल्या स्कूल्सबद्दल. तर आपल्याकडे जसे प्रायव्हेट आणि गव्हर्नमेंट स्कूल असतात, तसे इथे पण प्रायव्हेट आणि गव्हर्नमेंट स्कूल्स आहेत. पण असंच मी काल गुगल सर्च करत होती, कारण अ, एक गोष्ट मला लक्षात आली की इथे गव्हर्नमेंट स्कूल अटेंड करणारे स्टुडंट्स भरपूर आहेत. तर असंच मी काल गुगलवर सर्च केलं आणि फरक बघत होती काय आहे गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट स्कूलमधला. तर माझा मुलगा आणि मुलगी दोघेही गव्हर्नमेंट स्कूलमध्ये जातात आणि मोस्ट ऑफ इथे जे काही भारतीय आहेत किंवा इथले इवन ब्रिटिश लोक त्यांच्या मुलांना गव्हर्नमेंट स्कूलमध्येच घालतात. तर नाईंटी पर्सेंटच्या अभोव मुलं इथे गव्हर्नमेंट स्कूलमध्ये जातात. फक्त सिक्स टू सेवन पर्सेंट जी मुलं आहेत ती प्रायव्हेट स्कूलमध्ये जातात. तर इथल्या गव्हर्नमेंट स्कूल कशा आहेत त्याबद्दलचा थोडासा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवते आणि अजून थोडीफार माहिती देते.
आज मी क्रिशाला जेव्हा स्कूलमधून पिकअप करण्यासाठी आली तेव्हा स्कूलचा थोडा व्हिडिओ घेतला. तर अशा असतात इथल्या गव्हर्नमेंट स्कूल, एकदम सुंदर, क्लीन, सगळीकडे आजूबाजूला हिरवळ. आणि हे स्कूलची फ्रंट साईड आहे. तर इथून स्टार्ट होते स्कूल, तर पूर्ण शेवटपर्यंत तिकडे हे खूप मोठं ग्राउंड आहे आणि दोन्ही साईडला खूप मोठे मोठे ग्राउंड आहेत. इथे असं सायकलचं स्टँड आहे मुलांसाठी, जे मुलं बाईक घेऊन येतात किंवा स्कूटर घेऊन येतात ते इथे ठेवतात त्यांचे स्कूटर आणि बाईक्स. आणि इथून मुलांना पिकअप करायचं असतं नर्सरीमधल्या. तर तर क्रिशाची नर्सरी जिथे आहे, जिथे क्रिशाची क्लासरूम आहे, त्या साईडला हे पूर्ण मोठं ग्राउंड आहे. एवढंच मोठं ग्राउंड दुसऱ्या साईडला आहे आणि बॅक साईडला पण आहे आणि तिकडे पण काही क्लासरूम आहेत. आणि जेव्हा यांची फॉरेस्ट स्कूल असते तर प्रत्येक क्लासची वेगवेगळ्या दिवशी असते. क्रिशाची फ्रायडेला असते, तर त्या दिवशी ते इथे बाहेर घेऊन येतात मुलांना. इथे काही किचनचं सामान ठेवलं आहे, तर बाहेर कुकिंग वगैरे पण क शिकवतात मुलांना काही. आणि इथे सगळं क्लाइम्बिंग बार्स वगैरे आहेत, त्यानंतर स्लाईड आहे, टायर्सचे स्विंग्स वगैरे बनवले आहेत. आणि आजूबाजूला खूप हिरवळ आहे, लॉन आहे. तर इथे आहे क्रिशाची क्लासरूम आणि पॅरेंट्स ड्रॉप करून आता
ओके क्रिशा,
मुलांचं असतं, त्यांची असतं, त्याप्रमाणे ते हँग करायचं. ही आहे क्लासरूम, खूप क्लीन आहे. मुलांची कपॅसिटी पण खूप कमी असते, पंधरा ते वीस मुलं असतात नर्सरीमध्ये.
यामध्ये मी जो व्हिडिओ शेअर केला आहे तो इथल्या गव्हर्नमेंट स्कूलचा आहे. इथे गव्हर्नमेंट स्कूलला पब्लिक स्कूल किंवा स्टेट स्कूल पण म्हणतात. तर प्रायव्हेट स्कूलमध्ये एक हे आहे की फीज खूप जास्त असते आणि असं म्हणतात की तिथे स्टँडर्ड ऑफ एज्युकेशन चांगलं आहे. पण जसं मी आता बघते, माझा मुलगा आता इयर सेवनला आहे, म्हणजे फा फिफ्थ सिक्स सेवन तो इथेच आहे तेव्हापासून. तर मी त्याचं जे बघते, तो जे काही शिकतो आहे स्कूलमध्ये आणि इयरच्या शेवटी त्यांना जे बुक्स दिले जातात पूर्ण तर ते जेव्हा मी बघते बघितले फिफ्थ आणि सिक्समध्ये, तेव्हा मी समाधानी होती खूप आणि छान वाटलं की बरंच काही होतं, चांगलं शिकवलं जातं. तर स्टँडर्ड ऑफ एज्युकेशनमध्ये मला एवढा काही फरक वाटत नाही प्रायव्हेट स्कूल्स आणि गव्हर्मेंट स्कूल्समध्ये. उलट फीज प्रायव्हेट स्कूलची प्रायमरी स्कूल अस म्हणाल तर वीस ते वीस लाखाच्या जवळपास आहे. सेकंडरीची हा त्यापेक्षा जास्त असेल आणि हायस्कूलची अजूनही जास्त असेल. पण तेच रिझन आहे की इथे मोस्ट ऑफ जे चिल्ड्रन आहे, अबोव नाईंटी पर्सेंट जे आहेत ते गव्हर्मेंट स्कूलच प्रिफर करतात. कारण व्हिडिओमध्ये तुम्ही बघालच की गव्हर्मेंट स्कूल पण खूप छान स्वच्छ आहेत, क्लीन आहेत आणि एज्युकेशन सिस्टीम गव्हर्मे गव्हर्मेंट स्कूलची पण सारखीच आहे. आत्तापर्यंत क्रिशा प्रायव्हेट नर्सरीमध्ये होती, तर तिथं आम्ही फीज पे करत होतो, पण तिथली नर्सरी बघितली आणि ही बघितली तर काहीच फरक वाटत नाही. तर होप ज्यांना काही असे प्रश्न असतील की यू केमध्ये एज्युकेशन सिस्टीम कशी आहे, गव्हर्मेंट स्कूल निवडायचं की प्रायव्हेट स्कूल, त्यांना या व्हिडिओतनं प्रश्नाचं उत्तर मिळेल. कारण मी पण मलाही तोच प्रश्न पडला होता की आमच्या आजूबाजूला जे काही मुलं आहेत ते सगळेच गव्हर्मेंट स्कूलमध्ये जातात. तेव्हा मी अशीच टाकून पाहिलं गुगलवर, तर फिगर जेव्हा मी बघितली की ninety above nearly ninety three ninety four percent जे चिल्ड्रन आहेत ते गव्हर्मेंट स्कूलमध्ये जातात. तर हेच कारण आहे की फरक काहीच नाही आहे, मोठा फरक तो आहे फीजचा. इथे गव्हर्मेंटचं असं आहे की ॲटलिस्ट बेसिक एज्युकेशन तरी मुलांना भेटलं पाहिजे, त्यामुळे त्यांनी फ्री ठेवलं आहे इयर टेनपर्यंत, मुलं जोपर्यंत सोळाची होतात तोपर्यंत. तर होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि आवडला तर नक्कीच
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
लवकरच भेटूया पुढच्या मिनी ब्लॉगमध्ये भरपूर माहितीसहित. तोपर्यंत
सबस्क्राईब.
बाय.
बाय.